ही दोन हजार सहा मधील घटना आहे. पत्नीची तब्येत ठीक नसल्याने दवाखान्यात ॲडमिट होती. मुले पण शाळेत गेली होती. सकाळी दहा पूर्णांक शून्य शतांश वाजेच्या दरम्यान मी पत्नीला चहा नाश्ता देऊन घरी आलो. तेवढ्यात बाजूच्या इमारतीमधील माझ्याच आडनावाचे एक गृहस्थ एका अनोळखी गृहस्थाला माझ्याकडे घेऊन आले. मला सांगितले, हे पूरणमल भाट राजस्थान येथून आले आहेत व तुमच्या ऐवजी चुकून माझ्याकडे आले. मी एकटाच घरात होतो. नंतर त्या पूरणमल भाटांनी मी तुमची वंशावळ सांगण्यासाठी आलो आहे, तरी मला एक वेळचे भोजन आणि तुम्हाला वाटेल तशी दक्षिणा द्या. मला पण वंशावळ ऐकण्याची उत्सुकता होती. मग त्यांनी आपले बाड काढले आणि मला वाघ आडनावातील माझे पंजोबांचे नाव विचारले. मी सांगितले, श्री लक्ष्मण सावळाराम वाघ. नंतर तो संदर्भ घेऊन त्यांनी आजोबा आणि वडिलांचे नाव सांगितले. आजीचे माहेर, आजीचे मामा, आईचे नाव, आईचे मामा अशी माहिती सांगितली. वरील माहिती खरी होती. नंतर त्यांनी मागे जात जात बरीच माहिती सांगितली. नंतर मला म्हणाले, मुलगी किंवा मुलगा आहेत का? मी सांगितले, मुले सकाळचे दहा वाजून तीस मिनिटे ला शाळेतून येतील. फक्त दहा मिनिटे बाकी आहेत. मी विचारले, ते कशाला पाहिजे? घरातील प्रमुख तर मीच आहे. तेव्हा त्यांनी सांगितले, आता तुमच्या मूळ वंशाची उत्पत्ती ही भगवान शंकरापासून झाली आहे. नागाई माता तुमचे कुलदैवी आहे. काल भैरव कुलदैवत आहे. तरी पूर्ण खात्री झाल्याने वंशावळीचे वाचन करायचे आहे. त्यासाठी दिवा लावा लागणार आहे. त्या दिव्याला वंशाचा दिवा म्हणतात. तो तुमची मुलगी किंवा मुलगा वंशांचा दिवा म्हणून त्यांच्या हातून लावायचा असतो. लगेच दहा मिनिटात मुले शाळेतून आली. नंतर मुलाच्या हातून तो वंशाचा दिवा लावला आणि पूरणमल भाट यांनी कुलदेवी नागाई माता, कुलदैवत काल भैरव यांची प्रार्थना करून पोथी स्वरूपात वंशावळ वाचायला सुरुवात केली. पुराण काळातील एक कथा आहे. काशीखंड प्रांतात एक तिलमल नावाचा व्यापारी राहत होता. तो शंकराचा निस्सीम भक्त होता. एकदा भक्तीने प्रसन्न होऊन शंकर प्रकट झाले. अशा प्रकारे वंशांच्या दिव्याकडून वंशांचा दिवा लावून पूर्ण वंशावळ वाचली. थोडक्यात मुलगा किंवा मुलगी जेथे दिवा लावतील त्यांना हे ब्रीद लागते. परंतु आतापर्यंत फक्त मुलगा हाच वंशाचा दिवा आहे असा संभ्रम निर्माण झाला.